नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि थंडी खूप आहे. आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे मसाला सुपारी. पण ह्या मसाला सुपारीमध्ये आपण सुपारी वापरणार नाही आहोत. सुपारी म्हणजे सुपारीची जी खांडं मिळतात ती वापरायची नाही आहेत. बिना सुपारीची मसाला सुपारी, मुखवास आणि पाचक मुखवास म्हटलं तरी चालेल, की जेवणानंतर खाल्ल्यावरती अगदी जेवणाचं पचन छान होईल अशी मुखवास पावडर कशी करायची ते आपण आज बघणार आहोत सोप्या पद्धतीने. चला बघूया. आपण मुखवास आज बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. पाव किलो बडीशोप घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम ओवा, पन्नास ग्रॅम तीळ, पन्नास ग्रॅम जवस, ज्येष्ठमध पावडर ती पण पन्नास ग्रॅम, लवंग आणि वेलदोडे, वेलदोडे साधारण दहा ते बारा, लवंगा पंधरा सोळा लवंगा, नंतर ही जी आहे ही धणाडाळ आहे ही पण पन्नास ग्रॅम, आणि काळं मीठ जे आहे त्याची पावडर आहे ती एक चमचा घ्यायची आहे. एवढं माप फक्त लक्षात ठेवा. बडीशोप पाव किलो घेतली आहे. हे बाकीचं सगळं साहित्य पन्नास पन्नास ग्रॅम आहे. फक्त वेलदोडे आणि लवंगा थोड्या कमी घेतल्या आहेत अंदाजाने, आणि काळं मिठाची जी पावडर आहे ती आपल्याला फक्त एकच चमचा घालायची आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे हे मस्तपैकी भाजून घेऊया. चला, मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आपण एक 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 साहित्य मी जे तुम्हाला दाखवलंय हे आपण मस्तपैकी भाजून घ्यायचंय मुखवास तयार करण्यासाठी. पहिल्यांदा आपण ही बडीशोप आहे ही भाजून घेऊया. चांगली खमंग भाजायची बडीशोप. बडीशोप भाजून घ्यायची छान. सगळं साहित्य भाजून घ्यायचंय, फक्त ज्येष्ठमध पावडर आणि काळं मीठ आपण भाजणार नाही आहोत. बाकी सगळं जे साहित्य आहे हे आपण भाजून घेणार आहे. बडीशोप भाजायला थोडासा वेळ लागतो, पण बडीशोप खमंग भाजायची, अगदी वरच्यावर भाजायची नाही, कारण मग आपला जो मुखवास असतो तो टिकतो पण जास्त दिवस आणि लागतो पण खमंग, म्हणून बडीशोप वगैरे सगळं भाजायचं. फक्त ज्येष्ठमध पावडर आणि काळं मीठ हे आपल्याला भाजायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. नाही तर काय होतं, सगळं भाजायचं म्हटल्यानंतर मग ते पण भाजलं जातं, ते भाजायच्या वस्तू नाहीयेत त्याच्यामुळे ते नाही भाजायचं. बडीशोप छान खमंग भाजून घेऊया. मोठ्या गॅसवर भाजायचं म्हणजे पटकन भाजलं जातं.
आणि तुम्हाला नुसती भाजलेली जर बडीशोप करायची असेल तर ही जी बडीशोप आहे याला थोडंसं मिठाचं पाणी, अगदी थोडं जसं आपण शिपका देतो तसं मिठाचं पाणी याच्यावर शिंपडायचं आणि मग बडीशोप भाजायची. म्हणजे ती भाजलेली बडीशोप नुसती काही जणांना खायला आवडते, म्हणून मग मिठाचं पाणी थोडंसं याच्यावर शिंपडायचं, म्हणजे हपका द्यायचा असा, आणि मग भाजायची की आपली भाजलेली बडीशोप तयार होते. आता आपल्याला साधीच ही बडीशोप भाजायची आहे. मुखवास जी रेसिपी मी तुमच्याबरोबर आता जी शेअर करते त्यातली एक टीप म्हणजे बडीशोप थोडीशी निवडून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये काड्या असतात, म्हणून बडीशोप आणि ओवा जो आहे हा आपल्याला थोडासा निवडून घ्यायचा आहे, नाहीतर त्या काड्या कचकच लागते, म्हणून त्याच्या ज्या काड्या आहेत या व्यवस्थित याच्यामध्ये काही काही वेळेस काड्या येतात अशा बारीक बारीक, तर ते थोडंसं निवडून घ्यायचं. एवढी एक टीप फक्त लक्षात असू द्या. बडीशोप भाजत आली की असा त्याचा रंग बदलायला लागतो आणि असा तडतड आवाज यायला लागतो की समजायचं आपली बडीशोप छान भाजली जाते म्हणून. त्याचा रंग चॉकलेटी होईपर्यंत, थोडासा सोनेरी कलर असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायची, म्हणजे ती बडीशोप पक्की भाजली जाते. आणि भाजलेली बडीशोप अतिशय हे असते, औषधी असते आणि चविष्ट लागते, म्हणून आपण ही बडीशोप जी आहे ही छान भाजून घेत आहोत आधीच. बडीशोप छान भाजून झालेली आहे आपली. आता आपण तीळ भाजून घेऊया. ही बडीशोप मी एका भांड्यामध्ये काढून ठेवते आणि मग तीळ भाजायला घेते. आता तीळ भाजून घेऊयात. तीळ तीळ पटकन भाजले जातात. तीळ तीळ भाजायला लागले की असे उडतात, तडातड उडतात, म्हणजे तीळ छान भाजले जातात. तीळ पण मस्तपैकी पक्के भाजून घ्यायचे, कारण भाजलेलं जे आपण हे काही भाजलेलं जिन्नस आहे ना याची चव खूप छान लागते, खमंग लागते. तीळ असे उडतात बघा भाजले गेले की, याची खूण आहे की तीळ भाजले गेले असं समजायचं. आणि तिळाचा जो दाणा असतो तो श्रिंक होतो भाजला गेल्यावर, म्हणजे तीळ भाजला गेलाय छान असं समजायचं. कलर पण छान आलाय. तीळ पक्के भाजले गेलेले आहेत. हे तीळ पण मी आता एका याच्यात काढून घेते. आता हे जवस आहेत, हे जवस भाजून घेऊ.
हा पाचक मुखवास आहे. नुसती मसाले सुपारी जी असतात, काही काही मसाला सुपारी ज्या बाजारामध्ये मिळतात त्या सेंटेड असतात, त्याच्यामध्ये सेंटेड पदार्थ वापरले जातात किंवा फूड सेंट मिळतो, तो फूड सेंट त्याच्यामध्ये यूज केला जातो. इसेन्स थोडक्यात सांगते तुम्हाला. तर आपण याच्यामध्ये काहीही टाकणार नाही आहोत, कारण ही खाण्याची वस्तू आहे, त्याच्यामुळे फूड इसेन्स वगैरे याच्यामध्ये टाकणार नाही आहोत आपण. कारण आता बाजारामध्ये बिर्याणी इसेन्स, तुम्हाला जे काही पाहिजे त्याचे इसेन्स अवेलेबल आहेत, पण आपण ते याच्यामध्ये घालणार नाहीये. आपण आपली साधी नॅचरल सुपारी बनवणार आहोत. हे जवस पण भाजून घेते. जवस भाजताना सुद्धा असे उडतात, हे पण छान भाजून घेतलेत. हे बघा, गॅस बारीक करायचा आणि मग आपण ओवा भाजून घेऊया. ओवा ओवा उष्ण असतो म्हणून तो कमी घ्यायचा आहे, कमी म्हणजे अंदाजाने घ्यायचा आहे. ओवा आणि हे दोघं लवंग आणि वेलदोडे एकत्र आपण भाजून घेऊया मस्तपैकी. ओवा का घेतलाय आपण, कारण ओवा पाचक असतो. कधी आपल्या खाण्यामध्ये काही काही जड पदार्थ किंवा रोजचं खाणं जे आहे हे छान पचलं पाहिजे म्हणून ओवा, वेलदोडे आणि लवंग हे आपल्या मुखवासमध्ये मी ऍड केलेले असतंच हे, पण आपण जरा सगळं मापात घेतलं की ते पाचक पण होतं. झालेलं आहे भाजून, गॅस बंद करते. हे सगळं जिन्नस मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय काय ऍड करायचं ते पण सांगते. हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि सॉरी तुम्हाला धणा डाळ फक्त मला भाजताना दाखवायची राहिली, ती धणा डाळ मी भाजून घेतलेली आहे. आणि आता यातलं थोडं थोडं जे जिन्नस आहे ते आपण याच्यात घालणार आहोत. पहिल्यांदा हे ज्येष्ठमध पावडर आहे, ही याच्यामध्ये घालणार. पावडर का घातली, कारण मग ते सगळं मिळून येईल म्हणून. थोडं थोडं मी याच्यामधून पावडर करून घेणार, नाही तर मग काय होतं मिक्सरमध्ये खालचं बारीक होतं आणि वरचं तसंच राहतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडीशी धणाडाळ घालणार आहे भाजलेली. हे बघा, ही धणाडाळ भाजली आहे, ही थोडी याच्यामध्ये घालते आणि थोडी नंतरच्या याच्यात.
आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत काळं मीठ. हे काळं मीठ पुडी आणली होती मी. पूर्वी बघा जुन्या लोकांना जेवण झालं की काळं मीठ खायची सवय होती. म्हणजे काय व्हायचं, अन्न पचन नीट होतं ह्या मिठाने, गॅस धरत नाही पोटामध्ये. तर हे जे सगळं आहे हे आपण आता बारीक करून घेऊया मिक्सरमधून. दाखवते, मधून काढून मी तयार करून ठेवली आहे. आता हे थोडं भाजलेलं असल्याने थोडं कोंबट आहे. गार झाल्यानंतर आपण बरणीमध्ये भरून ठेवायची. अशा पद्धतीने मसाला सुपारी तयार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने सुपारी करून बघा, पाचक आहे आणि खूप छान लागते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.